चालू. आज चोवीस ऑगस्ट वणी मारेगाव झरी पांढरकवडा शिक्षक समन्वय संघ जिल्हा यवतमाळ त्या वतीने इथे आज सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांची सविचार सभा आयोजित झाली होती आणि या सभेमध्ये सर्वांनी मुंबई येथील चालू असलेल्या आझाद मैदानावरील आंदोलनात सहभागी होण्याचा निर्धार केलेला आहे. आणि या अनुषंगाने महाराष्ट्रातील तमाम त्रेसष्ट हजार शिक्षक कर्मचाऱ्यांना आम्ही अशी आर्त हाक देतो की आपण आमच्यासोबत सर्वांनी आझाद मैदानातील आझाद मैदान येथील हुंकार आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. आमचा अंत पाहू नये. आपला प्रश्न सोडवायचा असेल तर सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी आमच्या साथीला साथ देऊन लवकरच आमच्यासोबत मुंबई येथील आझाद मैदान आंदोलनात सहभागी व्हावे.